नमस्कार मंडळी, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी छोले मसाले, ते पण ग्रेव्हीमधले. चला बघूया. तर मी ना रात्री छोले भिजत घातले होते, एक दोन ते तीन मूठ होतील असे, पण आता ते टम्म फुगून असे भरपूर असे झालेले आहेत. म्हणजे चार लोकांना एक वेळच्या भाजीला पुरतील असे हे छोले झालेले आहेत, छान भिजलेले आहेत. सात ते आठ तास छोले चांगले भिजले की भाजी पण चांगली होते. तर छोल्यामधलं पाणी वगैरे काढून घेतलं आणि कुकरमध्ये आपल्याला ह्याला मीडियम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तोपर्यंत आपण ना मसाला बघूया. तर मसाल्यामध्ये मी इथं घेतले ना सुकं खोबरं अर्धी वाटी, एक कांदा, एक टॅमॅटो, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि जिरं, दालचिनी, एक लवंग असे खडे मसाले घेतलेले आहेत. आता ह्याला ना मिक्सरच्या जारमध्ये घालून छान असं बारीक करून घेऊया. मी इथे सगळे पदार्थ जे आहेत ते कच्चे घेतलेले आहेत, कारण की आपल्याला मसाला हा तेलामध्ये छान भाजायचा आहे. त्याच्यामुळे मसाला वगैरे होईपर्यंत छोले पण आपले छान शिजलेले आहेत. एक वेळ मॅश करून तुम्हाला दाखवते छोले आपले कितपत शिजलेले आहेत ते, हे अशा पद्धतीनं. आणि आता ह्याच्यातले जे छोले आहेत ना, म्हणजे एक दोन तीन चमचे ना आपल्याला छोले बाजूला काढून घ्यायचे आहेत, कारण की हे छोले ना पूर्ण मॅश करून आपल्याला मसाल्यामध्ये घालायचे आहेत. म्हणजे ग्रेव्ही आपली ना एकदम दाटसर होते आणि छान लागतात त्याच्यामुळे. तर इकडे फोडणीसाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलंय, एक वाटी मसाला बारीक केलेला तेलामध्ये घातला, छान असं परतवून घेऊया. आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आपले घरगुती मसाले. अशा पद्धतीनं एक दोन ते तीन मिनटं ना आपल्याला असं तेलात परतवून घेऊन मग आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मसाल्यामध्ये मी इथं घातले थोडीशी हळद, लाल तिखट, घरगुती लाल तिखट, थोडीशी धनापूड आणि थोडंसं गरम मसाला. त्याचबरोबर आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ. तर हे पुन्हा आपल्याला मसाल्यामध्ये असंच भाजून घ्यायचं आहे. मसाला पूर्ण सुका झालेला आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये ना एक थोडंसं पाणी घालणार आहे, जे की मिक्सरच्या जारमध्ये आपला मसाला शिल्लक राहिला होता ना त्याच्यातच पाणी घालून थोडंसं मी घालून घेतलं. तर आता आपल्याला मसाला एक दोन मिनटं चांगला असं हलवून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि मग आपल्याला आपले छोले जे शिजवून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. मसाला छान भाजलेला आहे, कसा ओळखायचा तर तेल आपोआप बाजूला सटकतं किंवा सरकतं.
किंवा असं फट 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 आवाज येतो, कलर चेंज होतो, तेव्हा ना आपला मसाला व्यवस्थित भाजलेला आहे आपल्याला समजून जातं. तर इथं मी मॅश केलेले छोले होते ते पण वाटीतले घातलेले आहेत आणि शिजवून घेतलेले पण. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि मस्तपैकी आपला गरमागरम असा chhole masala तयार झालेला आहे. रोटीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर मस्त लागतो, टेस्ट पण छान होते. अशा पद्धतीनं chhole masala करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल खरंच. ओके, तर आप एक दोन ते तीन मिनटं ना जेव्हा आपण पाणी आणि बाकी सगळे मसाले वगैरे सगळे ॲड करतो ना, कोणताही पदार्थ असं असू देत, आपण ना तो पूर्ण झाल्यानंतर एक दोन तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून पुन्हा घ्यायचा, म्हणजे छान लागतो, छान टेस्ट येते.